आज कोरेगाव मतदारसंघातले सगळे प्रमुख कार्यकर्ते पोलीस स्टेशनला आलेले आहेत. काल आमचे विरोधी नेते आणि इथल्या सगळ्यांनी एक चुकीची वक्तव्य या ठिकाणी केली, त्याचा निषेध करण्यासाठी आणि सत्यता अवगत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहे. गेली 6 वर्ष कोरेगाव मतदारसंघ हा कायद्याच्या राज्यामध्ये चाललेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये गोरगरीब सामान्य जनतेला न्याय द्यायचं काम या ठिकाणी चालू आहे. प्रचंड विकास कामं या ठिकाणी चालू आहेत. असं असताना काल काही लोक या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले आणि मीडिया पुढं बाईट दिल्या. त्यामध्ये काही लोकांनी सांगितलं की कोरेगाव मतदारसंघामध्ये बिहार झालेला आहे. ज्या व्यक्तीनं हे वक्तव्य केलं त्याच्यावरती मी राजकारणात येण्याच्या आधी या कोरेगाव मतदारसंघामध्ये 307 सारखे 4 गुन्हे दाखल आहेत. त्या व्यक्तीवरती विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांची दहशत, त्याची गुंडगिरी अख्ख्या मतदारसंघाला माहीत होती. आणि आज जर व्यक्ती या ठिकाणी म्हणत कोरेगाव भियाला तर सगळ्यांनी अभिनंदन केले. आपल्या गुन्ह्या कोरेगाव राहायला आता जागा दिलेली आहे असं आपण मान्य पाहिजे. काही गोष्टी इथं सांगितल्या, नम्रपणे नमूद करतो. तुम्ही सैन्य प्रशासनावरती या ठिकाणी दबाव आणू शकत नाही. तुम्ही समोर बसा. एक तर तुम्ही मतदारात राहत नाही, तुम्ही आज महाराष्ट्र येते आहात, 3 महिन्यांना तुम्ही ठिकाणी येता आणि जाता. ते प्रत्येक प्रकरणांना त्या प्रकरणामध्ये आता शहानिशा करा. आपल्या कार्यकर्त्यांहून गोरगरीब सामान्य जनतेवरती होणार न्याय तुम्ही स्वतः तपासा आणि विनाकारण गरीब जनतेला आपण वेठीस नका. आपल्या लोकमार्गाची या ठिकाणी आपल्याला मुभा आहे. एका बाजूला आपण लोकशाहीचं द्योतक म्हणता, परंतु एक ज्या आरोपीला तुमचे नगरसेवक गाठ घेऊन फरारी आरोपीला घेऊन फिरत असतो, त्या मागे जर पोलिसांनी कारवाई केली असेल तर तुम्ही पोलिस माझ्याकडे आले तर मारायची परवानगी द्या. ही कुठली स्त्रीय भाषा, घटना भाषा आपण बोल याचं म्हणजे मला कळत नाही. या भाषाची असतात आपल्यासारख्या मोठ्यांच्या तोंडी शोभत नाही. माझी विनंती आहे, त्या भाषा काका आपल्याला सगळ्यांना सत्ताधाऱ्यांना आणि विरोधांना मिळून एकत्र हा मतदारसंघ आणि चांगला ठेव. आपल्या बरोबर आलेले जेवढे लोक होते ते एक यादी काढा.
आणि त्या मध्ये प्रत्येकाच्या नावात तुम्ही म्हणताना दाखल झालेल्या गुन्ह्यांच्या काढा. आम्ही आमदार नाही, तुम्ही आम्ही मंत्री असताना त्या कार्यकर्त्यांच्या पुढे दाखललेले जे बरोबर त्या गुन्ह्यांची काढा, त्याच्यानंतर आत्मपरीक्षण करा, काय बोलावं किंवा नाही याचा शांतपणे विचार करा. आजच्या दिवसापुरतं एवढंच आहे. पण तर विनाकार त्रास द्यायला गोरगरीबाला तर म्हणजे या जनतेच्या वरती झालेला आहे आणि मग त्याचं सुद्धा एवढ्या ताकदीनं दिलं जाईल, एवढं नम्रपणे करतो आणि थांबतो.